तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण बघितलंच मागच्या मैदानामध्ये आपला लाडका, सगळ्यांचा लाडका दशमहिंद केसरी बकासूर त्याने 2 नंबरचा मानकरी केला. पण मित्रांनो त्या मैदानामध्ये बकासूर सोबत जो अपघात झाला तो आपण आज त्या अपघाताबद्दल आज बोलणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जेवढे बकासूर प्रेमी आहेत त्यांनी एक व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो आपण बघितलंच बकासूर आणि मथुर ही जोडी एक टॉपची जोडी आपल्याला पळताना आपल्याला मैदानात दिसली. तर मित्रांनो या मैदानामध्ये सगळ्यांचं मन जिंकलं या जोडीने. तर मित्रांनो सेमी क्रमांक 2ला नक्की काय झालं, सेमी क्रमांक सॉरी गट तर इझिली पास झाला. सेमी क्रमांक 2 पण त्यांनी खतरनाक कमबॅक केला त्यामध्ये ओव्हरटॅक मारून. तर मित्रांनो सेमी क्रमांक 2 मध्ये जी बकासूरला पायाला जी इजा झाली, म्हणजे पायाला एक चमक भरलेली आहे मित्रांनो. तर त्यानंतर देखील तो फायनलला त्याच स्पीडने 3 पायावर पळला, पण अख्ख्या महाराष्ट्राचं मन जे आहे ते त्या नंदीने जिंकलेलं आहे. असंच महाराष्ट्राचं अख्खं अखंड प्रेम त्याच्यावर राहून द्या. तर त्याला सगळ्यांनी आशीर्वाद द्या, लवकरात लवकर बरा हो आणि लवकरात लवकर ते मैदानात त्याची उपस्थिती आपल्याला दिसेल. तर मित्रांनो तर बकासूरची आपण इकडे व्हिडिओ बघतच आहात. तर मित्रांनो बकासूरच्या पायाला जी चमक भरलेली आहे ते डॉक्टरांचे उपचार घेऊन आता बकासूर आपल्याला 15 ते 1 महिना आपल्याला मैदानामध्ये दिसणार नाही जवळजवळ, पण लवकरच तो कमबॅक करेल. बकासूर हा हरण्यातला बैल नाहीये, एकदम एकदम टॉपचा आणि अख्खा बैलगाडी क्षेत्र हलवणारा हा नंदी परत कमबॅक करणार नक्कीच. अख्ख्या महाराष्ट्रासाठी तो हा परत मैदानात येणार आहे. तर मित्रांनो असंच बकासूरवर निस्वार्थ प्रेम राहून द्यात. धन्यवाद.